नमस्कार YT family. Ganesh उत्सवाच्या सर्वप्रथम सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वत्र गणेशोत्सवाचा गाजावाजा आहे. त्यासाठी आम्ही पण ठरवलं की आज मोदक करायचे. मोदक करायचे पण थोडे काहीतरी हटके करायचे. तर मग आज ठरवलं पानाचे मोदक करायचे. त्यासाठी विड्याची 7 ते 8 पानं घेतली. सर्वप्रथम ती स्वच्छ धुवून घेतली आणि आम्ही कट करून ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतली. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाने कट करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये रेडी टू मिक्स अमूलचं क्रीम होतं, ते क्रीम वापरला. पूर्ण एक डब्बा 7 ते 8 पानांसाठी पुरेसा होतो. ते छान मस्तपैकी ग्राइंड करून घेतलं, एकजीव करून घेतलं, कारण की त्याच्यापासून आपल्याला सारणही तयार करायचं होतं आणि वरचं कवरही तयार करायचं होतं. त्यासाठी सारणासाठी आम्ही थोडंसं क्रीम मिक्स केलेलं बाजूला काढून घेतलं. आता आपण सारणाची तयारी करूयात. सारणासाठी पहिल्यांदा गुलकंद घेतलं, मग किसमिस घेतलं, ड्रायफ्रूट्स घेतले. ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम, तुम्ही आवडीनुसार आणखी काही टाकू शकता. फ्लेवरसाठी बडीशेप घेतली, डेसिकेटेड कोकोनट घेतलं. आता ते छान मस्त एकजीव करून घेतलं सारण. हे सारण करताना सुद्धा थोडंसं मनातल्या मनात गणपतीचे नामस्मरण करा, कारण की त्याच्यामध्ये छान फ्लेवर येतो आणि मोदकाचा पण आपल्याला आनंद घेता येतो. तर आता कवरची तयारी करायची होती. त्यासाठी साजूक तूप घेतलं गरम करून, त्याच्यामध्ये कोकोनट किस घेतला रेडी टू मिक्स, तो छान गुलाबी रंग येईपर्यंत छान परतून घेतला. कंटिन्यू तो भाजत राहायचा, कारण की तो थोडंसं मंद आचेवर भाजल्यामुळं त्याला गुलाबी रंग येईपर्यंत आपण थोडीशी वाट बघायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मिक्स केलेलं पानांचं आणि क्रीमचं मिक्सर आपण त्याच्यामध्ये घालायचं. थोडासा रंगासाठी हिरवा रंग खायचा वापरायचा. ते छान एकजीव परतून घ्यायचं आणि त्याच्यापासून आपण त्याचं कवर तयार करणार आहोत. त्याच्यासोबत त्याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवरही टाकलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर यासाठी की ते मिक्सर मिळून यावं, एकजीव व्हावं यासाठी. चला तर मग आता आपण मोदक तयार करूयात. मोदक तयार करण्यासाठी आपण सारणाचा वापर केला. त्याच्यासाठी साचा लागतो. साचा घेऊन त्याच्यामध्ये मिक्सर असं अशा प्रकारे आपण शेपमध्ये येण्यासाठी भरून घेतला. तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारचे मोदक करता कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही अशा प्रकारचेही मोदक बनवत असाल तर तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा विथ फोटो. तर अशा प्रकारे आपण त्याच्यामध्ये सारण भरून पानाचे मोदक तयार केले. पण आता या पानाच्या मोदकांना चांदीचं वर्क दिल्याशिवाय शोभा नाही, त्यासाठी आपण थोडंसं चांदीचं वर्क त्याच्यावरती लावून घ्यायचं आहे. मोदक कसे वाटले दिसायला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असे तयार केलेले मोदक चवीसाठी कसे होतात तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणखीच काही रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग आजच्या आरतीचे मोदक आपल्याला तयार झालेले आहेत. आजचा प्रसाद आहे पानाच्या मोदकांचा मोदक. धन्यवाद.